वाई तालुक्यातील कुसगाव या ठिकाणी बेकायदेशीर पद्धतीने सुरू करण्यात आलेला ब्लॅक जेम स्टोन क्रेशर बंद करण्यासाठी मुंबईच्या दिशेने निघालेला लाँग मार्च रोखण्यासाठी आणि चर्चेतून मार्ग काढण्यासाठी वाई तालुक्याच्या तहसीलदार श्रीमती सोनाली मिटकरी यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. मात्र आंदोलकांची दिशाभूल करण्याच्या प्रयत्नांच्या प्रयत्नामुळे त्या संबंधित क्रश मालकांची वकिली करत असल्याचं स्पष्ट होत असल्याचा आरोप कुसगाव ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे मुंबईच्या दिशेने निघालेल्या आणि या आंदोलनाला वेगळे वळण लागले असून प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करून हे आंदोलन चिघळल्याची प्रतिक्रिया जाणकारांमधून व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वाई तालुक्यात कुसगाव येथे सुरू असलेल्या क्रेशरबाबत ग्रामस्थांसह पर्यावरणप्रेमी व्यक्तींच्या अनेक वर्षांपासून तक्रारी आहेत. मात्र राजकीय हस्तक्षेपापोटी तलाठ्यांसह प्रांताधिकाऱ्यांपर्यंत कोणीही क्रेशर विरोधात कारवाई करत नव्हते. वेळोवेळी या प्रश्नी आंदोलने शही करण्यात आले. मात्र राजकीय दबावापोटी या प्रकरणी क्रेशर मालकांना अभय मिळत होते. त्यामुळे गुरुवार दिनांक सतरा रोजी मुंबईतील मंत्रालयाच्या दिशेने लाँग मार्च करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला होता. त्यावेळी प्रशासनाने आंदोलन न करण्याबाबत सूचित केले. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आंदोलनकर्त्यांसोबत झालेल्या चर्चेदरम्यान आंदोलनकर्त्यांकडून संबंधित क्रशरचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्याची मागणी करण्यात आली. जोपर्यंत दगडखाण क्रशर परवाना रद्द करण्याचा आदेश आम्हाला प्राप्त होत नाही तोपर्यंत आम्ही लाँग मार्च थांबवणार नाही, या स्वरूपाची माहिती आंदोलनकर्त्यांनी तहसीलदार यांना दिली. यावर तहसीलदार यांनी चर्चेतून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला आणि कलेक्टर साहेब घरगुती अडचणींमुळे सोमवारपर्यंत रजेवर असल्यामुळे आपण आंदोलन थांबवावे, आपण सोमवारी कलेक्टर साहेबांसोबत चर्चा करून यावर मार्ग काढू आणि तोपर्यंत क्रशरच्या ठिकाणी सुरू असणाऱ्या सर्व प्रक्रिया थांबवते आणि हे सर्व तुम्हाला लिखित स्वरूपात देते अशी माहिती आंदोलन करताना दिली. यावर आंदोलनकर्ते यांनी आपण लेखी स्वरूपात कलेक्टर साहेबांची बैठक होईपर्यंत क्रेशरमधील ब्लास्टिंग, उत्खनन आणि कृषी त्याचबरोबर वाहतूक थांबवण्याचे लेखी पत्र द्या, आम्ही हे आंदोलन स्थगित करतो अशी माहिती दिली. तहसीलदार यांनी त्या अनुषंगाने पत्र तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली आणि थोड्या वेळात त्यांचे प्रतिनिधी संबंधित पत्र घेऊन आंदोलनस्थळी पोहोचले. पत्र वाचल्यानंतर त्यामध्ये फक्त कलेक्टर साहेब यांच्यासोबत बैठक नियोजित केल्याबद्दलच माहिती देण्यात आली.
क्रशर ठिकाणी सुरू असणाऱ्या सर्व प्रक्रिया थांबवण्यासंबंधी कोणतीही माहिती त्या पत्रामध्ये देण्यात आली नाही. ही माहिती आंदोलनकर्ते यांना समजल्यानंतर त्यांचा राग अनावर झाला आणि आंदोलनकर्ते यांनी तहसीलदार यांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू करत आपला लॉंग मार्च मुंबईच्या दिशेने चालू ठेवला. त्यामुळे या प्रकरणी वाईच्या तहसीलदार यांची संशयास्पद भूमिका यामुळे हे प्रकरण अधिकच चिघळत चाललंय आणि आता तहसीलदार श्रीमती सोनाली मिटकरी यांच्या निलंबनाची मागणी आंदोलनकर्ते करत आहेत. एका बाजूने आंदोलनकर्ते यांना क्रशरच्या ठिकाणी सर्व प्रक्रिया थांबवण्याच्या नावाखाली मूर्ख बनवण्याचं काम प्रशासन आणि तहसीलदार करत आहे. दुसऱ्या बाजूला मात्र क्रशरच्या ठिकाणी राजरोसपणे उत्खनन सुरू आहे.